आदरणीय चाकूरकर साहेब असतील, त्यानंतर अनुपजी चव्हाण असतील, प्रकाशदादा साबळेजी असतील, हे करत आहेत. व नेतृत्वामधून जे आपले आठ सॉरी प्रशिक्षणार्थीमधून जे आपले आठ प्रश नेतृत्व जाहीर केले होते साहेबांनी, ते पण आज या मोर्चामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. आपल्या जिल्ह्यातील संख्या घेऊन आपण बघू शकता, जवळपास एक किलोमीटर अंतरावरून समजा ही लाईन लागलेली आहे. आणि हा लाडक्या भावाचा महाएल्गार मोर्चा जो आता आयुक्त कार्यालयावर धडकणार आहे. आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये ही संख्या आहे.
माग आहे का भरपूर? मागचे आले का जाते ना वापस ते राहत हो ना.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतात देत नाही? अरे घेतल्याशिवाय राहत नाही. ऐकून या ना, लाईव्ह चालू आहे तुमचं सर. हा हो द्या एकदा.
बोला देवा भाऊच्या नावानं, हा देवा भाऊच्या नावानं, अजित दादांच्या नावानं, अजित दादाच्या नावानं, एकनाथ मामाच्या नावानं, अरे एकनाथ मामाच्या नावानं कायमस्वरूपी रोजगार, कायमस्वरूपी रोजगार महाराष्ट्र सरकारच्या नावानं, लोढा साहेबांच्या नावानं, अरे लोढा साहेबांच्या नावानं मिळालाच पाहिजे.
हो, अरे घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे प्रशिक्षणार्थी संघटनेचा पाटील साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
और साबळे साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है. आज हा लाडक्या भावाचा जो महाएल्गार निघलेला आहे, ह्या महाएल्गारामध्ये आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहायला गेलं तर एवढी मोठी संख्या आज प्रशिक्षणार्थीची आतापर्यंतची सर्वात मोठी संख्या म्हणता येईल, जी की दहा हजाराच्या वर प्रशिक्षणार्थी आज छत्रपती संभाजीनगर येथे जमलेले आहेत.
जेवले नाही वाटत त्याच्या भुका लागल्या त्याच्यातच म्हणे नसते.
जसं आपण पाहू शकतो की
अहो शाळा सुटल्यात म्हणजे संपल्याच्या नंतर हात एकत्रित आलो ना आपण, कोणी बोलायला सगळी का माहिती आपल्याला
जिकडं पाहिल तिकडं हा फक्त प्रशिक्षणार्थीचीच संख्या दिसेल तुम्हाला. जवळपास एक ते दीड किलोमीटर अंतरापर्यंत हे प्रशिक्षणार्थी इथे जमलेले आहेत.
हा बरोबर हो ना. इथं बोलायचं तर ते नाही, कोणी ऐकत, चार माणसं ऐकत नाहीत.
बोला मग, कशासाठी आले सर तुम्ही इथं?
नमस्कार, माझं नाव गजानन खंदारे. मी एक युवा प्रशिक्षणार्थी आहे. मी तालुका मंठा या ठिकाणाहून छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी श्री बालाजी पाटील चाकूरकर साहेब व साबळे साहेब यांच्या नेतृत्वात हा बोंबाबोंब मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चात मी सहभागी होऊन या सरकारला एक आवाहन करतो की या महाराष्ट्र सरकारने या बेरोजगाराकडे लक्ष द्यावं व दिलेलं आश्वासन जे निवडणुकीपूर्वी जे तुम्ही आश्वासन दिलं होतं की आम्ही कोणत्याही लाडक्या भावाला लाडक्या बहिणीला बेरोजगार करणार नाही, त्यासाठी जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन पूर्ण करावं. त्यासाठीच हे सर्व प्रशिक्षणार्थी बोंब मारून या तिन्ही लाडक्या मामाच्या नावानं, कोणते कोणते, देवा भाऊच्या नावानं, एकनाथ मामाच्या नावानं, अजित दादाच्या नावानं असा बोंबा बोंब मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि ही बोंब मारून त्याच्या कानावर सांगतोय, मामा या लाडक्या भाषाला या लाडक्या भाषेला जर तुम्ही रोजगार द्याला नाही तर येणाऱ्या काळात तुम्हाला आम्ही किंवा आमची आई, आमचे वडील, तुमचे दाजी तुमच्याकडे राखी बांधवायला पाठवणार नाही. आणि तुमचं रक्षाबंधन येणाऱ्या दोन तीन महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यात येणार आहे. आणि तुम्ही बहिणीकड लाडक्या भाषाकड म्हणणार, मग दाजी ऐकत नाही, पण भाषे बुवा तू ऐक रे बाबा, पण मामा तू जर मला रोजगार द्याला तरच मी सांगेन की यायला मतदान करा, असता हे बेरोजगार प्रशिक्षणार्थी एकदाही या सरकारला मतदान करणार नाहीत.
म्हणजे तुम्ही कन्फर्म केलं सर अशा प्रकारे की तुम्ही मतदान करणारच नाही म्हणून. अहो, रोजगार मिळू द्या असा रोजगार. जसं की पाहू शकता आपण. हो नाही ना, थांबा. हो सर, रोज ए चला पटा पटा
भैया थोडा पलीकडे सरका.
जाऊ दे ना हो, थांबा ना. हो सर, सर तुम्ही जा, तुम्ही जा.
जसं की पाहता खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं जसे एकनाथ मामाच्या लाडक्या बहिणी सगळ्या इथं उपस्थित आहेत. आज संभाजीनगरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा लाडक्या भावांचा महाएल्गार मोर्चा काढलेला आहे. आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये इथं प्रशिक्षणार्थी जमा झालेले आहेत.
आम्हाला घेतलं का नाही?
हा घेतला. हो हो कसे आले सर?
चालू तुम्हाला औरंगाबाद जाम केलं ना.
हा औरंगाबाद लाडके भाऊ म्हटल्यानंतर काय विषय आहे का सर? समोरून घेतो. सगळे लाईन दाखवली नाही आता किती प्रशिक्षण तर घरी बसणाऱ्याला सांगावं लागेल ना ते.
एक किलोमीटर एक किलोमीटर एक किलोमीटर लाईन.
नाही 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 जे घरी बसून म्हणत होते की हा मोर्चा यशस्वी होणार नाही.
अहो बापरे, कसलं
धीरज सर, जसं तुम्हाला माहिती आहे की काय प्रशिक्षणार्थी काय म्हणत होते की हा मोर्चा यशस्वी होणार नाही, त्याच्यासाठी मुद्दाम हा व्हिडिओ काढलाय आपण की त्यांना ही प्रशिक्षणार्थी संख्या दाखवायची होती.
दाखवा सर, एक एक किलोमीटरच्या वर मोठी लाईन आहे पूर्ण आपली.
दीड किलोमीटर आहे सर, मी मोजली जवळपास.
अशी तुम्ही मोजली का? मी मोजली, मी आकडे सांगितले.
हा मोजली सर मी, म्हणजे त्याच्यावर टायमिंग चालला सर, दहा मिनिटं लागले तेवढ्या टायमिंगला लाईन कंप्लीट व्हायला.
अरे हो, आता पुढे जायचं म्हणजे आपल्याला पळत पळत जायला लागेल आता.
चला जाएंगे सामने.
आता पुढे चाल, पळायला लागेल पुढे किती. तिसरा राऊंड आहे सर माझा मागचा, थर्ड राऊंड आहे माझा मागचा. कसं आहे इकडे सिग्नलला वगैरे अं, हे होतं ना जरा, त्याकडे लक्ष द्यायला लागतं सिग्नलला.
आलाय बाबा. हम्म
मूर्ती व्यवस्थित गेले पाहिजे, मूर्ती व्यवस्थित गेले पाहिजे.
हम्म
खूप वाढले पण आज.
नाही ना, संख्या भरपूर झाली सर.